रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
थांब थांब कान्हा ऐकून घेना, माझ्याशी बोलशील का? थांब थांब कान्हा ऐकून घेना, माझ्याशी बोलशील का? अन कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? अन कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? थांब थांब कान्हा ऐकून घेना, माझ्याशी बोलशील का? थांब थांब कान्हा ऐकून घेना, माझ्याशी बोलशील का? अन कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? अन कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? घागर घेऊन पाण्याशी जाता, घागर घेऊन यमुनेशी जाता, खडा मला मारशील का? खडा मला मारशील का? येतानी जातानी घागर माझी डोईवर फोडशील का? येतानी जातानी घागर माझी डोईवर फोडशील का? थांब थांब कान्हा ऐकून घेना, माझ्याशी बोलशील का? थांब थांब कान्हा ऐकून घेना, माझ्याशी बोलशील का? अन कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? अन कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही माझं खाशील का? दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही माझं खाशील का? दयाचा माठ दिसल्यावरती इशारा करशील का? दयाचा माठ दिसल्यावरती इशारा करशील का? थांब थांब कान्हा ऐकून घेना, माझ्याशी बोलशील का? थांब थांब कान्हा ऐकून घेना, माझ्याशी बोलशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? एक जनार्दनी पूर्ण कृपेने माझ्याशी बोलशील का? एक जनार्दनी पूर्ण कृपेने माझ्याशी बोलशील का? साऱ्या गोपिकाशी भांडण करून फुगडी खेळशील का? साऱ्या गोपिकाशी भांडण करून फुगडी खेळशील का? थांब थांब कान्हा ऐकून घेना, माझ्याशी बोलशील का? थांब थांब कान्हा ऐकून घेना, माझ्याशी बोलशील का? अन कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? अन कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का?